नवीन आलेला फलंदाज, नवीन आलेला फलंदाज शुभम. पहिल्या चेंडूवरती पहिला धक्का बसतोय तो SHREYANSH 11 धाटाव या संघाला. धावबादच्या स्वरूपात बाद होतोय तो प्रितेश. विघ्नेश आपल्या पहिल्या षटकातील दुसरा चेंडू शुभम याला. पॉइंटच्या दिशेने मारला चेंडू, सुंदर झेल होतोय. दुसरा फलंदाज बाद होतोय. दुसरा धक्का बसतोय SHREYANSH 11 धाटाव संघाला. क्षेत्ररक्षकाने झेल सोडलेला आहे. सुंदर अशी हॅट्रिक करण्याचा चान्स होता तो विघ्नेशाला. दरम्यान भावेश यांनी झेल सोडलेला आहे. षटकातील चौथा चेंडू, सामना करतोय ते यश. धावसंख्या, सुंदर असा फटका एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने मारला चेंडू. एकाच धावेवरती समाधान मानावं लागतंय. धावसंख्या होते ती 2 गडी बाद 1.
सुंदर असा फटका मिड विकेटच्या दिशेने मारल्या चेंडू, चेंडू जातो सीमारेषे बाहेर 4 धावेसाठी. मॅच फास्ट घ्या पंच.
दरम्यान धाटाव गावचे जावई महादेव शिंदे हे या धाटाव प्रीमियर लीग पाहण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं मी स्वागत करण्यासाठी मी धर्मराज माने यांना विनंती करतो. आपण महादेव शिंदे यांचं स्वागत करत आहे, धाटाव गावचे जावई. मी धर्मराज माने यांना विनंती करतो, आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करत आहे. महादेव शिंदे, धन्यवाद. आपण DPL पाहण्यासाठी धाटावमध्ये आलेत, आपलं हार्दिक स्वागत.
सुंदर चेंडू, निर्धाव जातो चेंडू. सुंदर गोलंदाजी करतोय तो भावेश. धावसंख्या स्थिर, धावसंख्या होते ती 2 गडी बाद 5. दुसऱ्या षटकातील वैयक्तिक पहिलं आणि संघातर्फे दुसरं षटक घेऊन येतोय तो भावेश. स्क्वेअर चेंडू, धावसंख्या 1 ने वाढते, धावसंख्या होते ती 6. कच्चा क्षेत्ररक्षण होतोय तिथे शॉर्ट मिड विकेटला एका धावेवरती समाधान मानावं लागतंय. धावसंख्या 1 ने वाढते, धावसंख्या होते ती 7.
दरम्यान भावेश आपल्या षटकातील तिसरा चेंडू घेऊन श्रीकांत याला गल्लीच्या दिशेने मारलेला चेंडू, एक धाव पूर्ण. दुसऱ्या धावेवरती फलंदाज धावतोय, दुसरी धाव पूर्ण. दोन धावेवरती समाधान मानावं लागतंय श्रीकांत याला. धावसंख्या 2 निवडते, धावसंख्या होते ती 9. 2 गडी बाद 9. बॅटची कड घेऊन सरळ लेग स्लिपच्या दिशेने जातोय चेंडू. चेंडू जातो निर्धाव स्वरूपात. धावसंख्या स्थिर, धावसंख्या होती ती 2 गडी बाद 9. भावेश आपल्या षटकातील पाचवा चेंडू सिली पॉईंटच्या दिशेने मारला चेंडू, त्यावरती एका धावेवरती समाधान मानावं लागतंय तो फलंदाज श्रीकांत याला. धावसंख्या 1 ने वाढते, धावसंख्या होती ती 2 गडी बाद 10. दरम्यान यश भावेश आपल्या षटकातील शेवटचा चेंडू, सुंदर असा मारलेला चेंडू, मिडवानच्या दिशेने मारलेला चेंडू, एकाच धावेवरती समाधान मानावं लागतंय. सुंदर क्षेत्ररक्षण केलंय नितेशाने. षटक संपतोय. 2 षटकाच्या समाप्ती अखेर धावसंख्या होती ती 11, 2 गडी बाद 11. दरम्यान वैयक्तिक पहिलं आणि संघातर्फे तिसरं षटक घेऊन येतोय तो गोलंदाज मंदार. नुसता दूर मंदार, एक नावाजलेला गोलंदाज आहे तो मंदार. दरम्यान श्रीकांत यश आला, स्क्वेअर चेंडू, धावसंख्या 1 ने वाढते, धावसंख्या होती ती 12.
मिडॉनच्या दिशेने मारल्या चेंडू. एक धाव पूर्ण, दुसरी धाव करण्याचा प्रयत्न. धाव बादच्या स्वरूपात फलंदाज बाद होतोय. तिसरा धक्का बसतोय तो श्रीकांतच्या स्वरूपात. धावसंख्या 1 ने वाढते. धावसंख्या होते ती 13. 3 गडी बाद 13. दरम्यान नवीन आलेला फलंदाज अर्जुन. निर्धाव जातो चेंडू. धावसंख्या स्थिर. धावसंख्या होते ती 13. 3 गडी बाद 13. मिडॉनला मारल्या चेंडू, त्यावरती एकाच धावेवरती समाधान मानावं लागतंय तो यशाला. धावसंख्या 1 ने वाढते. धावसंख्या होते ती 14. यानंतर होणारा सामना ओम पॉवर हिटर आणि आदिराज 11. साहिल जाधव पॅनल मध्ये संपर्क करायचा आहे. दरम्यान स्क्वेअर चेंडू, सुंदर असा फटका मारण्याचा प्रयत्न. धावसंख्या 15. 3 गडी बाद 15. अर्जुन सुंदर असा मारल्या चेंडू हवेत. पाहूया झेल होतोय का? झेल सुटलेला आहे. कच्चा क्षेत्ररक्षण. पाहूया या हा सुटलेला झेल किती महागात पडतोय तो अर्जुन याचा. एक अर्जुन एक नावाजलेला फलंदाज आहे. धावसंख्या 1 ने वाढते. धावसंख्या होते ती 16. षटकातील पुढचा चेंडू सामना करतोय तो यश. मिडॉनच्या दिशेने, सिल्ली मिडॉनच्या दिशेने मारल्या चेंडू. त्या चेंडूवरती एक धाव मिळते. धावसंख्या होते ती 17. एक बॉल बाकी आहे.
षटकातील शेवटचा चेंडू, सामना करेल अर्जुन. पुन्हा झेल, पाहूया आता झेल. पुन्हा सेम डिलिव्हरी होती, सेम कॅच. जसं काही रिप्ले बघायला भेटलं लोकांना, सर्व प्रेक्षकांना. पाहूया दोन झेल तर जे दोन झेल सोडले त्याचा फायदा किती उचलतोय तो अर्जुन. धावसंख्या होते ती 18. जवळजवळ 6च्या सरासरी चाललेला हा SHREYANSH 11 धाटाव संघ. दरम्यान स्वतः संघ मालक आता गोलंदाजीसाठी सतीश जाधव, एक नावाजलेला गोलंदाज कोलाड क्रिकेट असोसिएशनच्या. आणि मारल्या चेंडू, चेंडू जातोय सीमारेषे बाहेर 6 धावेसाठी षटकार. पुन्हा चेंडू हवेत, पाहूया झेल होते का. आणि आता 5. सरळ भिरकावून देण्याच्या नादामध्ये चेंडू गेला सीड शॉर्ट मिड विकेटला. सुंदर झेल, जिथे 2 झेल सोडले होते, तिसरा झेल सुद्धा तिथेच.
सुंदर चेंडू, एका धावेवरती समाधान मानावं लागतंय. सुंदर क्षेत्ररक्षण होतंय गल्लीच्या दिशेने. रुपेश राठाडे तिथे क्षेत्ररक्षण करतोय. एक नावाजलेले क्षेत्ररक्षक. धावसंख्या 1 ने वाढते, धावसंख्या होते ती 25. पुन्हा यश लेग स्लिपच्या दिशेने गेलेला चेंडू, त्यावरती एक धाव. नवीन आलेला फलंदाज सागर. शेवटचा चेंडू आणि बाद. पाचीची जोरदार अपील आणि त्यावरती बाद होते फलंदाज.
27 नवीन. ओम पॉवर हिटर्स आणि अविराज पॉवर.
27 धावांचं आव्हान आहे ते आरोही 11 संघाला. ओम पॉवर हिटर आणि अविराज 11, अविराज पॉवर फायटर दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी पॅनल मध्ये यायचं आहे. 24 चेंडू आणि 27 धावांची आवश्यकता आहे ती आरोही 11 संघाला. चला पंच, सामना त्वरित चालू करून घ्या.
आरोही 11 संघाची सलामीची जोडी मैदानात येते. दरम्यान विघ्नेश आणि भावेश दोन्ही नावाजलेले फलंदाज, एक रॉ क्रिकेट असोसिएशन आणि एक कोलाट क्रिकेट असोसिएशनचा, दोघेही नावाजलेले फलंदाज आहेत. एक विघ्नेश आणि भावेश आज आपल्या गावासाठी खेळतील आरोही 11 संघासाठी. दरम्यान पहिलं षटक घेऊन येतो तो गोलंदाज प्रतीश आणि सामना करेल भावेश. पहिल्या षटकातील पहिला चेंडू. मला वाटतं यात जर दोन फलंदाजाची बॅट जर आज चालली तर या 27 धावांचं आव्हान मला वाटतंय दोन षटकामध्येच पूर्ण करतील. आणि केतन पवार यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. जर आपण झेल घेतला तर आपल्यासाठी प्रणय राटाटे यांच्याकडून 100 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. आणि दरम्यान चेंडू जातो सीमा रेषेबाहेर 4 धावेसाठी. धावसंख्या 4 ने वाढते. धावसंख्या होते ती 4, बिनगडी बाद 4. कव्हर पॉईंटच्या सीमा रेषेबाहेर.
टॉस घ्या, टॉस. आलं दोन घ्या.
दरम्यान दोन्ही कर्णधार इथे आलेले आहेत, त्यांचं नाणेफेक करून घ्या.
बोला साहेब.
दरम्यान चेंडू जातोय निर्धाव. धावसंख्या स्थिर,
ए सिद्धू,
बिनगडी बाद 4.
तुमच्या साईडला, सामना साईडला जाईल सर्कलमध्ये.
तिसरा चेंडू सामना करतोय तो भावेश आणि चेंडू हवेत पाहूया आणि 6 धावा. दरम्यान पंच सांगतात की हा चेंडू नो आहे, फ्री हिट. या चेंडूवरती 7 धावा आणि पुढचा चेंडू फ्री हिटच्या स्वरूपात भावेशसाठी. धावसंख्या होते ती 11 आणि पुन्हा चेंडू हवेत पाहूया आणि या 6 धावा फ्रीच्या स्वरूपात आता चेंडू 6 धावा, धावसंख्या होती 17, 3 चेंडू 17 धावा. सुंदर फलंदाजी करतोय तो भावेश. पुन्हा चेंडू सीमारेषे बाहेर 6 धावेसाठी षटकार. फलंदाज बाद होतोय तो भावेश. सुंदर फलंदाजी केली ती भावेशने. भावेशने आपल्या 5 चेंडू मध्ये 3 षटकार आणि 1 चौकार मारून भावेश फलंदाज बाद होतोय. दरम्यान भावेशची जागा घेतोय तो नवीन आलेला फलंदाज गीतेश. अंबरनाथ वरून आलेला हा फलंदाज, त्याला काही सुंदर गोलंदाजी होते, त्याला काही बॉल समजत नाहीये. चेंडू जातोय निर्धाव, षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्ती अखेर धावसंख्या होती ती 22, 23, 18 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता आहे ती आरोही 11 संघाला. दरम्यान वैयक्तिक पहिलं आणि संघातर्फे दुसरं षटक घेऊन येतोय तो शुभम. दरम्यान सामना जिंकलाय तो आरोही 11 संघाने. स्क्वेअर चेंडू आणि त्यावरती 4 धावा 22च्या स्वरूपात. आणि या मॅचचा मॅन ऑफ the match अर्थातच भावेश ठमके. आणि पहिल्या मॅचचा man of the match Sahil Jadhav.
चला, हॅलो, धाटाव प्रीमियर लीग 2025 आणि या स्पर्धेत आजची दुसरी मॅच रंगली. एका बाजूला पाहिलं तर रितेश भोगटे यांचा संघ, तर दुसऱ्या बाजूला सतीश जाधव यांचा संघ. एक हाती सामना जिंकलाय खरा भावेश याच्या आक्रमक फलंदाजीच्या जोरावरती. आपण याआधी जी मॅच झाली त्या मॅचचा मॅन ऑफ the match अर्थातच साहिल जाधव, फिरकीचा जादूगार. मी बालकृष्ण राठोड आणि संतोषजी मोरे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या गुणी खेळाडूचा गुणगौरव करायचा आहे. आणि या मॅचचा man of the match no doubt Bhavesh Thamke. आणि हे दोन जे खेळाडू आहेत ज्यांनी आता मॅन ऑफ the match घेणार आहेत ते दोन्ही खेळाडू पंचांच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळतील. साहिल जाधव याला या ठिकाणी सन्मानित केले जाते. पहिल्या मॅचचा मॅन ऑफ the match ठरला होता साहिल जाधव. एकच स्पर्धा गावाच्या अस्मितेचा हा ब्रीद वाक्य घेऊन आज होली प्रीमियर लीग अर्थातच.